काकू काकू खरंच काकू, तुम्ही जे सांगत होत्या ते सत्यात उतरलं. आता मी तुमची गोष्ट आधीपासूनच माझ्या कानावर घेतली असती तर आज माझी आई माझ्या डोळ्यासमोर असती. काकू खरंच काकू, माझ्याकडे सांगायला टाइम नाही आहे खूप, पण मी चला तुम्हाला सांगायला आली की माझ्या घरावर थोडंसं लक्ष दे जा. कोणीतरी वाईट नजर टाकलेली आहे. जेवढं पण आजपर्यंत मी शिकली त्यामध्ये हा सब्जेक्ट नव्हता अंधश्रद्धेचा, पण आज मला असं वाटत आहे की नाही नाही, तुमच्या गोष्टी खऱ्या आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी सत्यात तरी उत- उतरत असतात. काकू खरंच खरंच तुमच्यावर विश्वास झाला मला. माझं घर सांभाळता, मी मी येते, आईला शोधून येते मी.
अमाय कोणती हो बाई, कोणती गोष्ट आम्ही सांगितलेली खरी झाली? तसं म्हणा आम्ही सगळ्याच गोष्टी अशा म्हणजे अं, म्हणजे काय म्हणते त्याले, अं, म्हणजे अंतरात्मा आहे माझ्यात, देवाचा अंतरात्मा आहे माझ्यात. तर मी नाही का कोणत्या कोणत्या गोष्टी अस्तित्वात क- उतरवू शकते. माझं एक देवाचं रूप आहे. कोणत्या गोष्टी वय हो बाई, काय झालं सांग ना हो माय.
काकू खरंच तुम्ही जे सांगत होते ना की कोमलनी माझ्या आईला तिकडे नेऊन माझ- कोमलनी माझ्या आईला हरवलं, हरवलं म्हणजे ते उतरली म्हणजे पाणी घ्यायसाठी रेल्वे स्टेशनवर, अकोला जंक्शन नाही का तिथे. तर अं, अं, मला सांगायला सुद्धा खूप भीती वाटत आहे. तर ही पाणी पाणी भरायला उतरली तर माझी आई सुद्धा तिच्याच मागे आली. म्हणजे तिनं मागं माझ्या आईवर लक्ष नाही ठेवलं. माझी आई अं, घाई गडबडीत गर्दीत तर ट्रेन मध्येच चालली गेली की बाहेर उतरून कुठे गेली काही अजून अत्ता पत्ताच नाही. ती अशी सांगत आहे मला दिसलीच नाही आणि तीन दिवसापासून ते शोधत आहे म्हणते तिथं. काकू मला पुरेपूर विश्वासच नाही होत आहे या गोष्टीवर.
पाय पाय मी तुला म्हटलं होतं ना, अव ते पोट्टी चांगली नाही आहे. ते पाणी घ्यासाठी ते उतरलीच नाही. तिनं त्या मायची किडनॅपिंग किडनॅपिंग केली वय, नाही तर त्या मायचा पूर्ण हिस्सा तिने तिच्या नावावर करून त्या माईला एखाद्या खाईत, एखाद्या नदीत किंवा मग एखाद्या चाकून धारदार शस्त्रानं वार करून मारून ठार केलाय, हे मी इथं निश्चित करतो. मला माहित आहे ते पोट्टी कोणत्या लेवलला जाऊ शकते. अव आज काजल आहे म्हणून मी जिवंत आहे, नाही तर मी मी मातीत असते आता. ह्या पोट्टीनं मला मातीत टाकता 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 काजल आली, नाही तर जिवंत समाधी माई तिनं टाकली असते. माई समाधी केल्यावर का माई पूजा केली असते काय मी त्या पोट्टीनं? एवढी तर काबल आहे, एवढी तर बच्चल आहे, एवढी तर बदमाश आहे ते कोमल. हा काय सांगते शांताबाई, शांताबाईचा पार्वतीचा सगळ्याचा हात आहे. त्याने तीन चार दिवसापासून माहित असं नाही गोष्ट, त्याने तुला सांगितली काय? नाही सांगितली.
काकू काकू बस बस काकू, मला माझ्या आईबद्दल एवढे वाईट शब्द नाही ऐकायचे आहे. मला असं आश्वासन द्या, मला धीर द्या, माझी आई जिवंत आहे. मला सुद्धा माहिती आहे माझी आई ठीकठाक आहे, जिथे कुठे आहे. मला माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे. असं काही बोलू नका काकू प्लीज, मला हर्ट होते. मी तुम्हाला सांगायला आले, मी चालली आहे आईला शोधायला, तर अं, थोडंफार माझ्या घराकडे लक्ष दे जा. येते काकू मी.
माय कायले लक्षण मक्ष द्या लागते व पोट्टे चाललं. अहो, गंगा किती काही आमची दुश्मन असली तरी आम्ही रक्ताचं नातं म्हणून, एक माणुसकी म्हणून, एक मित्रता म्हणून, जुनी मित्रता म्हणून आम्ही त्या मायची साथ द्यायला येतो. आम्ही तुझ्या सोबत येतो. काही आबा घरात काय हाय असन तर सोनानं काय नेणार आहे, मेल्यावर काय सोबत न्याय लागते? ज्याच्या नशिबी असतं तोच घेऊन जाते. आम्हाला घरादाराचं काही करणं नाही आहे, आम्ही तुझ्या सोबत येतो. तुझ्या पावला पावलावर आम्ही तुझी साथ देतो. हाय ना कमला?
अं, काकू खरंच चला काकू, मी तुम्हाला चल म्हणायला चालली होती, माझी हिंमत नाही झाली काकू.
खरंच ना बघा, तिने म्हणते माझ्या पप- माझ्या पप्पाला नाही सांगितलं तिनं, तिने शांता काकूला सांगितलं. म्हणजे शांता काकून काय हातपाय हलवले, काय केलं शांता काकून? आम्हाला सुद्धा नाही सांगितलं त्यांना. अरे शेजारचे शेजारचेच असते शेवटी, आपलंच नातं कामी पडत असते नाही का? शेवटी रक्ताचेच नाते रक्तासाठी बनलेले असतात.
असं नको म्हणू, आज रक्तानं घात केला. कोमल कितीही तुझी सावत्र बहीण असली तरी ते होय तुझ्याच परिवारातली, पण रक्तानंच रक्ताचा घात केला, शेवटी शेजारची कामी पडतात. अगं हे जे शांताबाई गिंताबाई आहे ना, हे पूर्ण कोमल सोबतची कर्नाटकी गँग आहे, म्हणून ते तिचा साथ देते. आणि सगळ्यात अमीर आपल्या अं, गावात अं, तुई मायच आहे ना माय, एक नंबरवरती पाटलीन बहीण, दुसऱ्या नंबरवरती माय. माल सोनाना घेऊन इकडे तिकडे ठुमक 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 हिंडत फिरत राहते. घेन ना म्हणा आता, बरं वेळ करून फायदा नाहीये. चल तू आले शोधाले, आम्ही सुद्धा त्यासोबत येतो. चल तू तयारी कर, चांगली जेवण गिवण कर आणि फटकन टेन्शन घेऊ नको, तू येई जिवंतच आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. तू टेन्शन घेऊ नको, जेवण गिवण कर, कपडे गिपडे घाल, आम्ही तोपर्यंत आवरतो. आणि त्या बाबाला गाडी करायला लाव, आपण गाडी करून अकोला जंक्शनवरती आले शोधायला जाऊ आणि त्या पोटी कोमलले तिथंच ठार करून टाकू.
बरं बरं काकू, ठीक आहे ठीक आहे काकू. मला असं वाटलं की लवकर सांगितलं असतं तर आज आई माझ्याजवळ.
जाणं माय लवकर घरी व जाणं लवकर, झालं गेलं ते विसरून जाय. तीन दिवसापासून हरवली म्हणते, चल ना लवकर, जाय बरं घरी जाय, आवर लवकर. ला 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 ला, गंगा हरवली, बहती नदिया से निकली गंगा, बीच में समुद्र में चली गई, बहती नदिया से बहती गंगा, बीच में खड्डे में चली गई, देख तेरे संसार की हार क्या हो गई गंगा, कैसा बदल गया कोमला, कैसा बदल गया कोमला. घेन ना म्हणा गंगाले. हा <laughs> इथं मिरवू तिले का तिथं मिरवू, डोक्यावर घेऊ का खांद्यावर घेऊ का कायच्यावर घेऊ बापा. कोमल आ बाई कोमल, बाई कोमल अशी, बाई कोमल तशी, घेन ना म्हणा आता बसली कोमल डोक्यावर. आ घे ना, घे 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 म्हणा. तारा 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 तारा, उस जमाने की सारी खुशी मिल गई है मुझे, गंगा हरपली बहुत खुशी हो गई है. ए चल लवकर, थोडंफार आपण शांताबाईला सुनावून येऊ ना. चल ना, संधीचा फायदा घे, चल, संधी सोडायची नाही कुठली, चल लवकर. अले बापा, उलुलुलुलुलुलु, आला ला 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 ला, ये ये मा ये, अ शांतू, रश्मू, पारू, अय मा ये, औलुलुलुलुलु. नालायक तोंडाच्या वा, तुम्हाला समजत नाही. आ मारत अंगभर दोस्ताना करता मग. आ अशी व गंगा न तशी व गंगा, आ कुठं मिरवू गंगा लेन कुठं नाही बापा. आ काय बोलू ना काय नाही. तीन दिवसापासून हरपली तर मस्त जागेवर बसून खाऊन राहिल्या. एखाद्याच्या अंगाले पाणी नसतं लागलं, अंगाले जेवण नसतं लागलं. आ पहिले असते मैत्रिणीले पाहिले, फक्त काय नावाच्याच तोंडाच्याच मैत्रिणी आहे का तुम्ही? आ घुबाड तोंडे वा.
मोठ्या गंगा गंगा करताना घे ना गंगाचं पाणी उरावर आता. बाप्पा जास्त फळफळ करू नको, एका आला ती जीव घेऊन टाकन. वानू नको साजरी डोंबळ्या थुत्राचे, ऐ भुऱ्यावानाचे. चल चुप राय. आ लेमळ लेमळ नको करू इथं. तीन दिवसापासून ते हारोपली म्हणते गंगी, ते पोट्टी शिक्षण पूर्ण करून इथं आली मायले पाहाले. एका मायची ममता एका लेकराले काय असते, एका लेकरू एका मायसाठी किती जुडते हे तुम्हाला काय समजन हो? नाही तुम्हाला काय समजन? तुम्हाला लेकरच नाही झाले का नाही बिना लेकराचं तुम्ही? तुम्हाला काय लेकराचं प्रेम समजन हो? आ तीन दिवसापासून हरपली ते कोमल त्या डोंबळ्या पोट्टीनं. आ मला डोंबळी म्हणता ते इथं डोंबळी आहे, त्या डोंबळ्या पोट्टीनं तुम्हाला फोन करून सांगितलं, बापाले फोन करून सांगितलं काय, इले फोन करून सांगितलं काय? काय केलं तुम्ही? जागेवरच राहिला ना. म- म- मोठे म्हणता फक्त आमचा दोस्ताना हा आम्ही कोणत्याही राहा, कोणत्याही वेळेस, कोणत्याही याच्यात, कोणत्याही कंडिशन मध्ये आम्ही तुझी साथ देऊ. हे साथ देणं वय काय? आज मेली असन ते तिथं तर तुम्ही इथं काय करून राहिला हो? लसण निसून राहिला काय? हे पोरगी इतकी रडून राहिली, त्या पोरीला आज माहित पडलं, चौथा दिवस निघाला, त्या माणसाला काल माहित पडलं. अव शेजार धर्म म्हणून एक माणुसकी म्हणून ज्या दिवशी त्या पोरीचा फोन आलता होता कोमलीचा, त्याच दिवशी त्या माणसाला तुम्ही सांगून देता काय फरक पडला असता? हा तुम्हाला असं वाटतंय का त्या कोमलवर अत्याचार झाले पाहिजे? नाही, पोट्टी तशी नाही म्हणा, पोट्टी काही चांगली नाही आहे, तुमच्या सुवानाची पोट्टी आहे, एका माळीतली तुम्ही सगळ्या मनी आहे. तुम्हाला सांगून राहिली माणुसकी जपाव तर ते फक्त आमच्यासारख्या बाया ना, तुमच्यासारख्या बाया तर रस्त्यावर पडल्या आहे वा. हा रस्त्यावर पडल्या असाले कुत्रे आहे वा. मोठ्या म- मोठ्या म्हणजे तोंड कोण काम करणार ना, जवळ असलं तर मा डोक्यावर घेऊ का कायच्यावर घेऊ का कायच्यावर घेऊ, आणि आता लातीला लोटून राहिल्या. हा जरासा विचारपूस नाही काही नाही, तीन दिवसापासून बसल्या जाग्यावर, खाऊन पिऊन राहिल्या, हा जगून राहिल्या जगून राहिल्या, एखादीला झोप नसती आली. अवाय काय जास्त फळफळ करून राहिली वा तू वा? हा दोघीच्या दोघी जणी चालल्या घुबड तोंडीना वा जाना, आम्हाला लेकरं नाही झाले म्हणता वा, अपेश तोंडे वा, तुम्हाला किती लेकरं होता होता राहिले, जाना इथून. काय सांगून राहिले रंगारंगाचे लेकरं. मग माय मला फालतू बोलायला लावायचं नाही, सारी उतरवून ठेवा साऱ्या गावासमोर इथं आम्हाला सांगून राहिले का तुम्ही? आ काय खरं आहे ना काय घडे चाललंय इथं मोठ्या, असं झालं आणि तसं झालं. आ घुबड तोंडी नाही वा, एवढंच तुम्हाला पाणी येऊन राहिलं ना, जाना मरणा मग तिथं पायाला काऊन नाही गेला वा? तुम्हाला सर्व अंतर्ज्ञानी आहे तुम्ही, तुम्हाला सर्व माहित राहते पहिलेपासून. मग गेल्या काऊन नाही? नाही गेल्या काऊन नाही तिथं मंगांपासून तीन दिवसापासून हरपली म्हणजे गेल्या काऊन नाही? काय करून राहिला इथं तुम्ही? आ काया बंदर लाल बंदर मोठ्या वास वास करून राहिला इथं. आ अहो काही रिझन असते कोणत्या गोष्टीच्या मागचं, काही कारण असते, तुम्हाला काय समजतं? लेमळ लेमळ करू राहिला इथं येऊन ना. आ कुत्री चालली इथं भुकाले भोग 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 चालली इथून, जास्त वानू नको, करण गड्डा जिंदाच गाळून टाकन इथं. अहो ना चालली इथं मोठी फळफळ करून राहिली डोंबळ्या थुत्राचे गोऱ्या थुत्राचे. अहो काय हो तुम्ही तोंडालेच बचल बचल आहे फक्त, तोंडाले बचल बचल असाले, शेवटी रक्ताचेच नाते कामी येते, रक्ताचे नाते. अहो घेणं मारथे कोमल त्या गंगाच्या घरी गेले, गंगानं तिले लाईनाचं मोठं केलं, एवढ्या दिवसाचं सुधरवलं, काय याची गोरी केली आणि पाय तिला काय हसर केला, माईला हरपवून टाकलं, मोठ्या हुशार हुशार करीना. हे होय का तिची हुशार की एखाद्या शंभर पोट्टी तरी बरोबर नाही बरोबर आणते. आ मोठ्या तिची गुणगान गाये घेणं. अव ज्याचं करान भलं तो म्हणते आपलंच खरं. फोडलं का नाही त्या डोक्यावर ढोबर गंगीले म्हणा घे ना म्हणा, आता मेली पाहिजे ते, भेटलीच नाही पाहिजे कुत्री. थांब ना, तुम्हाला काय वाटते मग? हा नाही तुम्हाला काय वाटते? नाही तिच्या पोरीले आमच्या पूर्ण वश मध्ये केलं नाही, आमच्यासारखं केलं तिले, तुमच्यासारखं तिले तीळ भरही नाही उद्या तो, लक्षात ठेवा तुम्ही. आता आम्हाला काही नाही कर लागत, आम्हाला काहीच नाही कर लागत. जो तुमच्यासारखा होईन तो गड्ड्यात जाईन, नाही तर उभ्या मावतीनं मरण तो. आ समजलं काय? जास्त काही इथं फडफड करू नका. जो तुमच्यासारखा होईन ना तो उभ्यानं मरण, उभ्यानं. आज नाही उद्या तुमचंही मरण आहे, लक्षात ठेवा. चितून घ्या मरण तुमचं, गेल्या तुमच्या सरणावर काळ्या. हो हो बापा बापा बापा, आम्ही मरण, तुम्ही काय बाय बापा हजारो करोडो वर्ष जगान तुम्ही नाही काय? आम्ही शेवटी माणसं, आम्ही मातीपासून बनलो, मातीतच जाणार. पण तुम्ही मातीपासून बनले आहे काय पायना, मग तुम्ही जर मरत नसाल तर काय असन तुम्ही व बापा? तुम्ही तर जगान मस्त, तुम्ही बुड्या नाही व्हान, मस्त जवान राहन तुम्ही, काय वय नाही तुमची पिढी नाही जाईल समोर, तुम्ही जाग्यावर राहन पिढीले पान. हो मोठ्या सांगून राहिल्या मुंगशीना. मी काय म्हणतो, आपल्याला या फालतू गोष्टीत लक्ष नाही द्यायचं आहे. त्या पोरीले जाऊन भेटू आपण, काय म्हणते काय नाही. ते जर तशी वागत असेल तर आपण आपलं काम करायचं, त्याला त्याचं काम करू द्यायचं. आपण आपली माणुसकी जपायची. कोणी किती काही भुकलं आणि किती काही काही केलं तरी आपण बेश्रमपणा घेऊन घ्यायचा. आता काय करतो आ, कोणासोबत कितीही चांगलं वागलं शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडते वाकडच असते, शेवटी डुक्कर शेण खाणं सोडत नसते. म्हणून आपण ह्या लोकाले बेश्रम समजून, वाईट समजून, जे समजायचं आपण आपल्याला मॅड समजायचं, आपण आपलं काम करायचं. तिथे जायचं, ते पोट्टी काय म्हणते ते ऐकायचं, तिचं ऐकायचं, जास्त काही फडफड करायची नाही आणि आपण आपलं काम करायचं. आणि पुढचं काम काय करायचं हे मी तुम्हाला मग सांगतो. चला आता शांताबाई ते किती नाही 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 ते बोलूच नको तू, फालतू गोष्टीत आपल्याला दिमाग खराब करायचं नाही आणि डोकं काही दुखून द्यायचं नाही. चल बरं लवकर. बाई गुड्डी कुठं चालली ना बेटा? मग बाबांना सांगितलं असेल तुले खरं तर चल ना आपण जाऊ ना, सगळेजण जाऊ आपण. आम्ही तयारी करून आलेलो आहे, तयारीतच आहे आम्ही, तर तुम्ही आलेच आहे तर मला असं वाटतं तिथेच जायसाठी निघाले असेल तुम्ही. तर गाडी गिडी केली आहे का काही?
मी काय म्हणतो शांता काकू, वरून कोरडा भाव दाखवायची काहीच गरज नाही आहे. आता तीन दिवसापासून तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असून सुद्धा तुम्ही आमच्या कानापर्यंत टाकल्या नाहीत, हे आमच्यासाठी खूप मोठी खंत निर्माण झाली आहे. आणि आता आम्ही तुमच्यासोबत बोलण्याचं टाळत आहे. आता जे काही करायचं ते आम्ही करू, तुम्ही फालतू आमच्या गोष्टीत आमच्या मॅटरमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही, बस एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मोठे आहे या या गोष्टीने रिस्पेक्टफुलपणे सांगते तुम्हाला, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे, मी नाना प्रकारचं तुम्हाला बोलू नाही शकणार आणि तसं माझ्या रक्तात नाही, तसं माझ्या स्वभावात नाही, तसं आमच्या मायबापाच्या संस्कारात नाहीये. म्हणून तुम्हाला मी सांगते, तुम्ही आमच्यात जास्त बोलू नका आणि पडू नका. बघते आम्ही आम्ही काय करायचं ते.
अम्मा असं काय केलं बाबा आम्ही? असं काय केलं, असं काय बुरं भलं केलं म्हटलं? जो तो आम्हाला बोलून राहिला. आ घुम बरं पुरं गाव, कोण कोणाला चांगलं म्हणते कोण कोणाला वाईट म्हणते. दोन दिवसाची आली जुम्मा जुम्मा, दोन दिवस नाही झाले आणि कानावर दोन गोष्टी काय पडल्या, मोठ्या नाना प्रकारच्या गोष्टी येऊन राहिल्या व तुले व. आ गुड्डी करता करता एवढी मोठे शिक्षण केलं तू, असंच केलं काय? आ शिक्षणच केलं काय फक्त? मग तर आम्ही गावठ्या बरं, आमचे गावातले लेकरं शिकून राहिले ते बरे होते त्यापेक्षा. मग
हे बघा काकू, खोटेपणाची सहानुभूती तुम्ही मला नका सांगू, समजलं का? कोण कसं आहे आणि कोण कसं नाही आहे हे सगळं मी माझ्या माइंडमध्ये स्टडी करते, समजलं? त्याचा मला अभ्यास आहे आणि तुम्ही मला ज्ञान शिकवू नका बस. आणि वेळ ज्याच्यावर येते ना त्यालाच कळते वेळेचं महत्व. तुम्ही मला नका सांगू, तुम्हाला काय हो सर्दी गरमी, माझी आई हरवली, मला सर्दी गरमी, तुम्हाला काय नाही का? इथं माझ्या अंगाला पाणी नाही, माझ्या तोंडाला पाणी नाही, माझ्या अंगाला जेवणाचा एक घास नाही, पोटात अन्न नाही, गाय नाही, नाही समजू शकत तुम्ही काकू, माझी हालत फक्त आणि फक्त काजल काकू आणि कमला काकूच समजू शकते आणि माझे एक वडील आहे तेच समजू शकते. तुम्ही काहीच नाही करू शकत. शेवटी रक्ताचे नाते रक्तासाठीच बनलेले असतात. आणि ते एक महाशय आ गेली माझ्या आईला घेऊन, तिचाच प्रॉब्लेम, तिचीच पोटदुखी, सगळे प्रॉब्लेम तिचेच. <coughs> माझ्या आईला घेऊन गेली. अरे बाबा ने, पण व्यवस्थित तर ने ना. शेवटी हरवून टाकलं माझ्या आईला. स्वतः काय करताय बिचारी काय नाही, एवढी सुद्धा अक्कल नाही तिला. पोलीस मध्ये तक्रार करावं की काय काय काही मला समजायला नाही येत आहे की ती शिकली का तिने गदे चारले तर.
हे पहा गंगाधरराव, आता पोरीने तर तुमच्या बोलूनच दाखवलं, परकेपणाची जाणीव तुम्ही करून दिली, तुमच्या पोरीने करून दिली, आम्हाला त्या गोष्टीवर बोलाच नाहीये नाही का. शेवटी एक माणसावर वेळ असते आणि एक प्रेमाची आपुलकी म्हणून आपण कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याच माणसांना सांगत नाही, आपण आपल्या म्हणून ही सगळ्या गोष्टी केल्या आम्ही, पण तुम्ही त्याचा अं, त्याचा जे भाव आहे ते आम्हाला अं, परकेपणात दिला. ठीक आहे, काही काही विषय नाही त्या गोष्टीवर, त्या गोष्टी आता विचार करून काही फायदा नाही त्या गोष्टीवर. पण आता सध्या गंगा हरवली आहे तर काय करायचं? तुम्ही चालले का? येऊ का आम्ही तुझ्या तुमच्यासोबत? आम, आमची यायची इच्छा आहे आणि आम्ही आम्हाला तुमच्यासोबत येऊ द्या अशी आमची मागणी आहे.
नाही नाही, तुम्ही येऊ नका, आम्ही दोघं बापलेकं चाललो आणि ते गंगा आणि कमला येत आहे ना, तर ठीक आहे. गंगा आली म्हणजे लागेच ते येतेच तुमच्या घरी, तुम्ही नका येऊ, शोधतो आम्हीच.
बाप्पा विचार करून घ्या कोणाला सोबत घेऊन चालले. हा गंगा भेटायची नाही भेटायची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही आहे. सांगतो मी, लिहून देतो. तुला बेकार वाटत असेल तर वाटू दे, त्या दोघी जणी त्या सोबत येन, नाही तुमचं वाटोळा वयन. नावाची पार्वती नाही हो मी. हा
हो काकू, तुम्ही नावालाच पार्वती आहे पण पार्वती सारख्या नसू शकता, असू शकत नाही तुम्ही.
पाय ना माय, आजपर्यंत ऐकलं नवरा बायकोचा बैल होते, पण आज आज माहित पडलं का पोरीचाही बैल होते बाप. ठीक आहे, पोरीचा होऊन राहिला, जाऊ दे. नाही काय शांताबाई, मग आता आपण काय करायचं बापा? नाही काय आपण काय करायचं तुला तर सांगितलं, आपण आपलं काम करायचं, ते तेच काम करू दे. हा आपण आपल्या कोमलला घेऊन जाऊ, यायला जाऊ दे. फालतू हे कोमलचं तिकडे वाका करन, तिकडे गंगा कधी भेटेन कधी नाही, गंगा भेटेपर्यंत या तिघी जणी काय करते दिसन काय नाही. आपल्याला त्या कोमलसाठी जावं लागते नाही काय. चला मग कोमलसाठी जावं लागते म्हणजे गंगालाही पाहिलं होते आणि कोमलवरही लक्ष ठेवणं होते. चला बरं ठीक आहे बापा म्हणा, हे एवढे हुशार आहे, आम्ही काही बालबुद्धी नाही आहे, जरूर आम्ही शिकलो नसन. नाही काना कोपऱ्यातून गंगाला आम्ही ढुंढून काढली तर नावाची रश्मी नाही आहे. पाय ना कशी ढुंढून काढतो तिले, अशी कशी हरपली ते बया आहे का हरपली, पाहतो ना कशी हरपली तर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळेजण स्वस्थ आणि मस्तच असाल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.